नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 15फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 9 क्विंटल, कमीत कमी 2851, सरसंद्राई 2926, जास्तीत जास्त दर 3001 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1801, सरसंद्राई 1900, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 4428 क्विंटल, कमीत कमी 5601, सरसंद्राई 5775, जास्तीत जास्त दर 6186 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 16 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंद्राई 7600, जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 262 क्विंटल, कमीत कमी 6850, सरसंद्राई 7040, जास्तीत जास्त दर 7180 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 347 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7234, जास्तीत जास्त दर 7469 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 7 क्विंटल, जात नंबर 1, कमीत कमी 5251, सरसंद्राई 5345, जास्तीत जास्त दर 5440 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 39 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 5350, जास्तीत जास्त दर 5520 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 10,164 क्विंटल, कमीत कमी 3767, सरसंद्राई 4007, जास्तीत जास्त दर 4135 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.